निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे, नेमकं याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे तुमची?
त्या निलंबनाच्या कारवाईबद्दल मी खूप व्यथित आहे. ही कारवाई नॅचरल जस्टिसच्या नियमानुसार झालेली नाही आहे. काँग्रेस पक्षाच्या करता माझं पूर्ण आयुष्य मी दिलेलं होतं आणि तदनंतर सुद्धा अशी कारवाई होणं मला फार व्यथित करण्यासारखं.
दादा, कारवाईचं पत्र तुम्हाला आज किती वाजता मिळालं?
दोन वाजून चाळीस मिनिटांनी माझ्या ईमेलवरती आलं, ते नंतर दहा पंधरा मिनिटांनी मी पाहिलं.
पक्षाचे
दादा, तुम्ही बोलताना बोललात की हुकुमशाही जी आहे आज काँग्रेसमध्ये दिसून आली, नेमकी कशी?
एक एकाधिकारशाही म्हणजे माझे कुठलीही माझ्याशी कोणी चौकशी न करता नॅचरल जस्टिस असतं ना काहीतरी, तसं न होता ही एकाधिकारशाही झाल्यामुळेच काँग्रेसला तळाला चाललेली.
दादा, कारवाईचं नेमकं कारण काय सांगितलंय पत्रात?
काहीच कारण सांगितलं नाही, ते तरी मी शोधत राहिलो ईमेल पुढे काही येईल अजून, काहीच कारवाई नाही.
काँग्रेसच्या वरिष्ठांशी काही बोलणं झालं की दादा कारवाई संदर्भात, की काय कारण आहे काय?
नाही, मला आता अजून दोन तीन तासामध्ये झालं ना, म्हटलं माझी बाजू मांडणं महत्वाचं आहे.
दादा, आता पुढची रणनीती तुमची कशी असेल राजकारणामध्ये?
मला आता मला यांनी जर पक्षातून काढूनच टाकलाय तर मला काहीतरी विचार करावा लागेल.
दादा, तुमची मुलगी जी आहे केतकी पाटील, ती पण भाजपाकडून इच्छुक आहे उमेदवारीसाठी, पण त्यांनी आता प्रवेशाचा मुहूर्त पण त्यांचा जवळजवळ ठरलेला आहे, काय म्हणाल तुम्ही?
दादा, नेमकं निलंबन
नाही, उमेदवारी करता नाही म्हणता येणार, पण तिला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आजचा दिवस आनंदाचा तर आहेच, पण आधीपासून भारताची इकॉनॉमी जी आहे ती दहा नंबरवरून पाच नंबरवर आणली ती सांगत असते. त्याबद्दल बरोबरीने तिने अजितदादा पवार आणि या लोकांनी जो प्रवेश केला त्यावेळेस त्या सगळ्यांनी विकास पुरुष म्हणूनच त्यांनी मोदीजींकडे बघितलं आणि म्हणून तिची इच्छा झाली, म्हणून ती काँग्रेस बीजेपीमध्ये प्रवेश करण्याचं तिने ठरवलं.
कधी कधी करणार दादा प्रवेश हा?
तिने ती एक दोन दिवसात करेल ती बहुतेक.
दादा, त्याच दिवशी तुमचा आणि वर वर्षा मॅडम यांचा सुद्धा दोघांचा प्रवेश होणार.
त्याबद्दल तुम्हाला आम्ही सांगूच ना, समजा काय तसं असलं तर निश्चित सांगू.
दादा दादा पत्रात नेमकं निलंबन म्हटलंय की बडतर्फ म्हटलं?
सहा वर्षाकरता निलंबन, आता सहा वर्ष काय करायचं?
तुम्हाला काय शंका वाटते, कशामुळे केलं?
मला मला हेच शंका वाटते की ही अशा पद्धतीची नॅचरल जस्टिस या पार्टीमध्ये होत नाहीये, हीच मला शंका वाटते.
दादा, तुमचे डायरेक्ट थेट दिल्लीपर्यंत संबंध आहे, पण अं, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तुम्हाला निलंबनाचे वाटतं, मग दिल्लीवरून काही फोन वगैरे?
दुर्दैवी गोष्ट, दुर्दैव आहे ना की बा आधी माझ्याशी तर बोलायचं.
हां.
असं एक म्हटलं जातं की तुम्हाला ईडीची नोटीस मिळणार होती, दोन तीन महिन्यापूर्वी चर्चा होती. नेमकं ईडीची नोटीसमुळे तुम्ही प्रवेश करताय की काय वेगळं काही कारण?
यामध्ये काहीच तथ्यांश नाही आहे.
आपल्या फडणवीसांशी सोबतही भाजप चर्चा, म्हणजे भाजप प्रवेशाची चर्चा झाली.
नाही नाही
भाजपच्या संपर्कात होते तुम्ही, म्हणूनच काँग्रेसने कारवाई केल्याची चर्चा.
नाही भाजपच्या संपर्कात मी जेव्हा चांगले कामं असतात ते नेहमीच बोलतो त्यांना, चांगले कामं चालू. धन्यवाद.
तुम्ही इतर आता जे तुमच्यावर एक कारवाई झाली आहे, तर तुमच्याच इतर जे मित्र आहेत जे काँग्रेसचे आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, आता कसं आहे की मला आमचे जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांना अजून काहीच कल्पना नाही आहे की बुवा असं काही झालेलं आहे.
त्यांच्या?
त्यांना धक्का बसला.
त्यांना धक्का आता बसेलच त्यांना ना, बसेलच त्यांना. धन्यवाद.
ठीक आहे.